गुड मॉर्निंग एव्हरीवन, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना माहिती आहे मी माझ्या माहेरी आले आणि थोडंसं मी आज विचार केला की सकाळी सकाळी झाडांची थोडीशी कटिंग करावी, कारण की खूप दिवस झालं कटच केले नव्हते, त्यामुळे झाडांना फुलं वगैरे येणं बंद झालं होतं.
कट करायचे होते. मी नसलं की काहीच काळजी घेत नाहीत तुम्ही झाडांची. आ बापरे, खरंच टोचलंय बघ. कट केलं तरच नवीन फांदे फुटतेत आणि मग त्याला फुलं येतात, माहिती का? ह्याला कट करावं लागते. पावसाळा चालू झाल्यावर तरी बारीक बारीक त्याच्यावर किडे पडले सृष्टी, त्याच्यामुळे ह्याची ग्रोथ होत नाही. बघ.
आणि इकडे मम्मी आम्हाला घेऊन जाण्यासाठी खांडवे बनवत होती आणि मला खांडवे खूप आवडतात आणि हिच्या जावयाला पण, त्यामुळं ती सकाळी सकाळी खांडवे बनवून रेडी करून ठेवत होती. आणि इतके छान खांडवे झाले होते. मी गरम गरम खांडवा खाऊन पण बघितला. ज्या लोकांना खांडवे माहीत नाहीत मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. इकडे मम्मी एवढं सगळं सामान मला भरून देते, कारण की माझ्यासोबत घेऊन जाण्यासाठी डाळी, लाडू, वेगवेगळे पदार्थ बनवलेले, कारण की तिला वाटतं की लेकीसोबत भरपूर काय काय द्यावं, म्हणून तिनं जवळजवळ 2 पोते भरून सामान दिले. आता मी कसं घेऊन जाणार आहे हे मम्मीलाच माहिती.
एवढं सगळं सामान मम्मी देत आहे आता भरून मला. काय काय आहे ते मी पुण्यात गेल्यावर दाखवते तुम्हाला काढून.
झाली का ग तयारी?
हे कसलं विचार आहे. मम्मीने एवढं सगळं सामान भरून दिले मला घेऊन जाण्यासाठी.
इकडं तीळ एवढेच टाकले बघ.
तीळ
<laughs> गरज आहे तिळीची मग तेवढ्याच.
हे लाडू बनवायचे तीळ, तिळाची संक्रांत यायली ना म्हणून.
तिथं गेल्यावर का उन्हाला हे कर चांगले मिसळून पटकून
ओके, एवढं सामान मी एकटी कशी घेऊन जाणार आहे आता यांनाच माहिती.
फ्रीज मध्ये ठेव.
दिले तर खरं, पण हे काचेचं कसं घेऊन जाऊ? हे फुटेल ना.
त्याच्यात टाक, नाही कुठं.
ह्याला दृष्टीला हे कर नाही बसणार पर्स,
तुझ्या पर्समध्ये नाही का जमत? चिकटपट्टी लाव त्याला.
त्याला चिकटपट्टी लावून टाक.
त्याला पॅक करून दे ना मग. इथे ठेवते.
आणि पिशवी दुसरी.
हे बघ, ह्या पिशवीमध्ये काहीतरी हे करावं लागेल राहिलेलं सामान.
आणि कपडे
कपडे पण टाकायचे, कपडे पण टाकायचे, मग ह्याच्यात बसतील ना.
बॅग आहे ना.
वरी टाकावं लागेल.
ते पण आहे वाटतं का नाही?
नाही.
हात नेणारीस काय?
मग पप्पा हात घेऊन आले.
अरे
छोटी चिकटपट्टी नाही का
अगं लाव.
लाव ना ग.
ह्याला? एवढी स्टिकी ही नाही बरं.
आहे, चल लाव. नाही नाही, लाईट नाही.
हे मोर पीस पण घेऊन जाईल सृष्टी मी. तुला आहेत ना?
मला गरज नाही.
हा हा
मला गरज नाही.
संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर मी आवरायला घेतलं, माझे केस वगैरे विंचरले. सगळ्या बॅग तर आम्ही दुपारीच पॅक करून ठेवल्या होत्या आणि माझं आजचे जे काही कपडे होते ते टाकायचे बाकी होते, तर मी ते कपडे माझ्या बॅगमध्ये भरले. सगळं माझं रेडी झालं होतं, मी पण तयार झाले.
बापरे, किती सामान झाले. 1 2 3 4 5 6 6, एवढं मला एकटीला घेऊन जायचे. तर 9:30 वाजता माझी गाडी आहे आणि आत्ता मी तयार होऊन बसली आहे. पप्पा मला सोडायला येणार आहेत, सोबत मम्मी आणि सृष्टी, असं आम्ही जातोय गाडीवरती. थोडंसं लांब जावं लागतं. 9:30 वाजता आहे, तर आता 9 वाजता निघणार आहेत आम्ही. आणि खूप जास्त सामान झाले, मला टेन्शन आले आता मी एवढं सामान घेऊन कसं जाणार आहे ते.
मी जेवण केलं होतं तरीसुद्धा मम्मीने मला एक ग्लास भरून दूध दिलं, कारण की तिला वाटत होतं मी पोट भरून जेवण नाही केलं. तर मी दूध पिलं आणि त्यानंतर निघायची वेळ झाली, त्यामुळे देवाचा आशीर्वाद घेतला आणि मग सगळ्यांच्या घरच्यांच्या पाया पडून मी निघाले. पप्पा मला सोडायला येत होते आणि दुसऱ्या गाडीवरती मम्मी आणि सृष्टी होते. तर असं आम्ही गेलो राजीव गांधी चौकामध्ये लातूरमध्ये आणि नंतर मी ट्रॅव्हल्समध्ये बसून निघाले. खूपच जास्त वाईट वाटत होतं मला.